श्री स्वामी समर्थ. शिवसृष्टी शिवशाहीर पद्मविभूषण बाबासाहेब पुरंदरे यांच्या संकल्पनेतून साकार झालेली छत्रपती शिवाजी महाराज सहकारी व त्यांच्या स्वराज्याची यशोगाथा. आतमध्ये प्रवेश करताना महाद्वारावर जो भगवा ध्वज फडकताना दिसतो तो साक्ष देतो ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या यशोगाथेची. त्यानंतर आतमध्ये सुंदर रीतीने आपल्याला विविध भिंतींवर सुंदर अशी नक्षीकाम केलेलं बघायला मिळतं. त्याचबरोबर शिवकाळातील विविध रणवाद्य असतील, हंड्या झुमरे यांचं प्रदर्शन होतं. त्यानंतर आतमध्ये स्वराज्यातील विविध प्रतिकृतींचं किल्ल्यांच्या प्रदर्शनी सुंदर रीतीने मांडण्यात आलेले आहे आणि त्याचा इतिहास ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सुंदर पद्धतीने सांगण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढे गेल्यावर छत्रपती शिवाजी महाराज व औरंगजेबाच्या भेटीचा प्रसंग सुंदर रीतीने ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून साकारण्यात आलेला आहे. पुढे गेल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील जुन्या शस्त्रांचं प्रदर्शन होतं. त्याचबरोबर पुढे गेल्यावर आज्ञापत्राच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज आपल्याशी बोलतात. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील शिवसनाधीश्वर महाराज जेव्हा झाले त्याची प्रतिकृतीसुद्धा सुंदर रीतीने साकारण्यात आलेली आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील जगदंबा तलवारीचं सुंदर प्रतिकृती आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज व त्यांच्या काळातील मुघल बादशाह होऊन गेले, शासक होऊन गेले, त्यांची सुंदर दुर्मिळ चित्रे आपल्याला इथं बघायला मिळतात. आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतापगडावरील भवानी मातेच्या मंदिराची सुंदर प्रतिकृती व भवानी मातेचं सुंदर दर्शन होतं. आणि सर्वात शेवटी श्रीमंत योगी हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर प्रकाश टाकणारा 3D show आपल्याला बघायला मिळतो आणि आपण शिवकाळात हरवून जातो. तर आवर्जून भेट द्या शिवसृष्टीला.